नमस्कार मंडळी, तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज तीन चार दिवसांनी फायनली थंडी पडली आणि बरं वाटलं खरंच. चला आता जाऊया जिमला. चला आता चाललोय जिममध्ये. हे असं जावं लागतं काहीसं. सकाळचं वातावरण काहीसं असं आहे बघा. जरा अर्धा तास अगोदर उठलेलो मी, त्यावेळी बाहेर छान धुकं होतं. आता नाही आहे, कारण आईचं फ्रेश करून वगैरे मी थोडंसं खाऊन वगैरे निघतो, त्याच्यामुळे तोपर्यंत गेलं सगळं धुकं वगैरे. चला
छत्रपती शिवाजी महाराजांना आणि हनुमंतरायाला वंदन करून करूया वर्कआउटला सुरुवात. तर आज आहे चेस्टचा वर्कआउट, त्याच्यामुळे आज सगळा वर्कआउट बेंचवरच करायचा आहे आणि डंबेल्स विथ बार असा दोन्ही करायचा होता. त्याच्यामुळे पूर्ण वर्कआउट करून घेतला आणि मग घेतले ट्रायसेप्सचा वर्कआउट आणि ट्रायसेप्सचा वर्कआउट पूर्ण करून आलो घरी.
चला आजची पूजा झालेली आहे. दर्शन घ्या अंबाबाई मातेचं. मंदिरातली पूजा झालेली आहे. हे बघा अवतार काय झाला आहे, खूप जास्त घाम आला. चला जातो घरी आता, आवरायचं आहे घरात जाऊन सुद्धा. चलो चला मंदिरातून तर आलोय, आता बनवायला घेतले कांदे पोहे. झटपट तेच बनणारे होते, म्हटलं पटकन बनवून टाकूया. चला या कांदे पोहे खायला. काय झालं, झाला उशीर, पाणी आलं देवळात, तर मग तिथल्या झाडांना लावत बसलो आणि परत आणि आता परत ते तिथला एक कॉक विसरलं, तर म्हटलं काकीला फोन केला, पाठवून काकीला, म्हटलं तेवढा कॉक तेवढा लावून टाक, पाणी टाकीतनं सगळं रिकामी होणार. आताच पाणी आलंय नळाला तिकडे. पंधरा वीस मिनिटं पाणी लावलं मंदिराच्या भोवती झाडांना आणि आलो घरी.
चला नाश्ता करून घेऊया, कारण ही पण भूक केलेली आहे. तिला औषध दिलं तर तिला पण आता नाश्ता दिला पाहिजे. चला, आणि आज गरमी भरपूर वाढली. याच्यात आपण पोहे भिजत घालतो, त्याच्यातच खाऊ घेतो. त्याच्यामुळं येवा खांद खाऊ खाऊ कोकणातलं, पण हे बाजारचं होतं, घरचं नाही. येवा जोक ह्यो पसारो हा केळी, खय गूळ, खय चिया सीड्स, खय शेंगदाणा आणि काय काय हा फक्त उचलून त्या डब्यात व्यवस्थित लावून ठेवचा. सगळे रॅपर्स काढून सगळ्या पिशव्या भरून ठेवलेली असत, सगळे काढून आता व्यवस्थित करून ठेवू. चला आता पोटात जरा वाईट रगडतोय आणि आमचो एक बंधू येवचो दाखवतोय कोण येता तो, इलो तर तुमका दाखवीनच. तोपर्यंत जरा वाईट पोट पूजा करतोय. ते आमच्याकडे चोर इलं बघ, ते आमच्याकडे चोर इलं, डिश चोरता फक्त.
चोर.
ते काय झालं तुझ्या याचा ऍक्शन कॅमेराचा वापरायच होता तो. नाही मैं नाही सुनेगा. तूच एक आणि तूच काय तर कर. अरे बॉम्ब लावता काय?
आता बॉम्बच लावलं, बॉम्बच लावलं.
हा तुझ्याच पाठी बांधून देईन मी आता बॉम्ब. काय झाला त्याचा? सिग्नल काढलेले असतील ते, कारण ते
नाही झालं रे. आता विषय काय झाला, तो वरचा खराब झाला ना.
हम्म बदललं ना,
टाकलं
तर लांब काहीतरी टाकून दे आता.
लांब नाही तर बाहेर ठेव.
मेलं ना ते चोर नेणार ना.
अरे आपण नेते काय काय आपण नेती अरे ह्या नेती गेल्या
हा नाही येऊचं, नाही नेऊचं.
काय नेती.
त्या लोकांना ना त्यांचं रस्सी घेऊन गेला, काम करून गेला, डिशचं सेटिंग वगैरे करून गेला. आता फक्त रिमोटचे सेल आणायचे आहेत, ते खराब झालेत खूप दिवस वापरलं नसल्यामुळे, आणि रिचार्ज मारायचं आहे, तेवढं झालं की काम झालं. चला मी जरा यूट्यूबवरचे साऊंड इफेक्ट डाउनलोड करतोय, सो चाललंय काम. चला इकडे डब्ल्यू पी एल लावली आहे आणि इकडे आम्ही चपात्या भाताचं काम करतो. हे बघा जमतंय ना आपल्याला गोल गोल चपात्या. हे बघा असं चाललेलं असतं रोजचं काम माझं, थोडं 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 थोडं.
जेवण वगैरे झालं, जेवून घेतो आता. आईला दिलं जेवायला तिकडे आणि मी पण जेवून घेतो. आणि पसारा आवरायचा आहे सगळा, भरपूर पसारा झाला आहे घरात, जरा आवरायचं आहे. आणि उद्या जमलं तर बघू करायचं म्हणत होते, जसं ते वर खाली झालं ते व्यवस्थित करण्यासाठी सर तो आले तर मग ते काम करून घेईन. चला जेवून घेतो, भेटूया मग. चला बाहेर आलं, अजून तरी दोन्ही लाईटने मला सेन्स केलं नाही आहे. दोन्ही लाईट चालू झाले. चला तर मंडळी, सगळी कामं माझी आवरलेली आहेत आणि सगळंच आवरलं आज मी लवकर. झाले आता अकरा वाजलेत, सगळं आवरलं आहे. आणि जरा जातो वाडीत, जरा थोडा वेळ बसलं की जरा बरं वाटतं. तर आता थोडा वेळ सायकल पण चालवून येणार थोडासा आणि थोडंसं फिरून पण येणार. चला तर शतपावली करण्याचं थोडंसं एक राऊंड मारलेला बरा पडतं, सो थोडंसं जाऊन ये. बाकी आता थंडी गेली आहे. आणि हे बघा टायमिंगच असतो, मी व्हिडिओ चालू करायला आणि ट्रेन यायला एक टाईम असतो. चला आता मी पण जाऊन येतो, भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या. आणि हो परत सांगतो, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमचं एक लाईक एक कमेंट्स नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन देतं. So like, share and subscribe please. धन्यवाद. आणि ज्यांनी आतापर्यंत एवढा सपोर्ट केला त्यांचे खरंच मनापासून खूप खूप आभार. कारण कसं होतं, एक ती फेज कंप्लीट होईपर्यंत सपोर्ट खूप लागतो. So thank you so much. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या, धन्यवाद.